दोन हजार सव्वीसमधील one of the best movie जे आहे मी बघितलेलं आहे बघा, ज्या मूवीचं नाव आहे क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम. मी एवढंच सुरुवातीलाच तुम्हाला सजेस्ट करेल की बाकी सर्व तुम्ही कामं सोडून द्या, हे व्हिडिओ बघायचं सोडून द्या आणि पहिले जाऊन तुम्ही हा मूवी जो आहे थिएटरमध्ये बघा. भलेही एका बाजूला धुरंधर हा सिनेमा खूप जास्त कमाई करत असला तरीही हा सिनेमा काही मागे राहिलेला नाही बघा. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच या सिनेमानं खूप चांगली ओपनिंग घेतली आहे, खूप चांगली कमाई देखील करून दाखवली. मराठी शाळा आणि त्यांचं महत्त्व, एका शाळेला वाचवण्याचं महत्त्व, एका शाळेला वाचवण्याचा संघर्ष आपल्याला या सिनेमामधून जे आहे तो खूप चांगल्या प्रकारे हेमंत ढोमे जे आहे त्यांनी मांडलेला दिसतो बघा. त्यामुळे मी जास्त रिव्ह्यू न करता या सिनेमाचं एवढंच सांगेल तुम्हाला की हा सिनेमा तुम्ही पहिले थिएटरमध्ये जे आहे ते जाऊन बघा, कारण की पहिल्या तीन दिवसामध्येच प्रोड्युसर्सच्या मते या सिनेमाने साडेचार कोटींची कमाई केलेली आहे. आणि आता जेवढे मी आकडे इकडे तिकडे बघत आहे त्यानुसार या सिनेमाने अकरा बारा कोटींची कमाई जे आहे ते करून टाकलेली आहे. आणखी हा सिनेमा जो आहे ते कमाई करतच आहे बघा. जास्त काही नाही, चार पाच कोटी या सिनेमाचं बजेट असेल आणि बजेटच्या दुप्पट कमाई तर या सिनेमाने केलेलीच आहे. त्यामुळे हा सिनेमा जो आहे सुपरहिट जे आहे ते ठरलेला आहे बघा. मी तरी हा सिनेमा बघितला, मला हा सिनेमा खूप जास्त आवडला बघा. तुम्हीही नक्की एकदा थिएटरमध्ये जा आणि तुम्हाला हा सिनेमा कसा वाटला व कसा नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.